नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण वांग्याचा प्लॉट पाहण्यासाठी आलेलो होतो. मित्रांनो, काय काय होतं, आपण रोप आणत असतो बघा नर्सरीतनं, काही जण ओळखीचे असतात म्हणून आपण सहजरित्या विश्वास ठेवून देखील रोप आणत असतो आणि रोपाची क्वालिटी आपण चेक करत नाही. <clears throat> Quality सांगायचं ठरलं तर ज्यावेळेस आपण कुठलंही रोप निवडतोय त्यावेळेस रोप निवडताना आपल्याला काय करणं आहे, हा स्टंप किती बनलेला आहे, म्हणजे ही काडी कशी बनलेली हे पाहणं गरजेचं आहे. रोपावरती आपले फुटव्यांची संख्या किती हे बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे झालं वरच्यावर पाहायला, त्या रोपाची मुळांची संख्या कशी आहे, तिथं काही रोगराई आहे का हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. आज आपण आलेलो होतो वांग्याच्या प्लॉटमध्ये. इथं आम्हाला जवळपास बारा तारखेला ही लागवड केलेली. इथं तुम्ही पहा, रोपावरती नेमेटोडचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसतोय आणि हा <clears throat> इतका प्रादुर्भाव असल्या कारणानं आजचा जवळपास हा वीस ते बावीस दिवस झाले या प्लॉटला चालनाच भेटत नाहीये. हे पहा, जिथं पाहा तिथं सगळीकडे नेमेटोडच्या गाठी दिसत आहे. म्हणजे काय होतंय, आपण नर्सरीतनं जरी रोप आणत असू किंवा घरी जरी बनवत असू तर आपल्याला या गोष्टींकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे, ज्याच्याकडे की आपण दुर्लक्ष करत असतो. आणि सर्वसाधारण आपल्याला काय वाटतं, थंडी असेल त्याच्यामुळं प्लॉट उठत नाहीये, पण ॲक्च्युअलमध्ये हा थंडीचा विषय नसून इथं नेमेटोडचा प्रादुर्भाव जास्त असल्या कारणानं आपला प्लॉट त्या पद्धतीनं पिकअप घेत नाहीये. जवळपास हा वीस दिवसाचा प्लॉट आहे आणि याच्यावर फुटी पहा तुम्ही, जसं रोप आणलं होतं जसून तसं आहे, त्याच्यावर नवीन फक्त एखादा अर्धा पाला म्हणजे एखादी अर्धी फुटच निघालेली. <clears throat> म्हणजे पहा मित्रांनो, तुम्ही देखील रोप निवडताना या गोष्टी नक्की बघा. मेन म्हणजे काडी काडी काळी पडली का हे पण बघा, म्हणजे काडी मॅच्युअर आहे का ते बघा. वरती फुटव्यांची संख्या किती हे पण चेक करा. त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्यांची संख्या बघा आणि तिथं नेमॅटोडचा प्रादुर्भाव आहे का किंवा सफेद बुरशी वाढलेली आहे का याच्याकडे पण तुम्ही लक्ष देत चला. मित्रांनो धन्यवाद. पुढचा व्हिडिओ आपल्याला कोणता हवा आहे ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा, मी त्यावर मार्गदर्शन नक्की करेल. धन्यवाद.